परवा काय झाले, मी TV बघत बसले होते. चांगला कुठला कार्यक्रम येत होता आणि मी बघत होते. अचानक त्या TVच्या वरनं एक पाल सरसर करत पुढे गेली आणि अपोजिट साईडला बसलेल्या एका बटरफ्लायवरती तिने आपले नजर रोखली. आता त्या पालीचा तो बटरफ्लाय शिकार होता. बटरफ्लाय उडण्याचेच विसरून गेला, हिप्नोटाईज होऊन गेला तो. आणि मग मी तो खेळ पाहत होते की ह्यांचं बघूया तर खरी काय आहे. तर मग माझ्या असं लक्षात आलं की हळूहळू ती पाल पुढे पुढे सरकत होती. तिचे डोळे मात्र त्याच्यावर पूर्णपणे रोखलेले होते. मृत्यूच्या भीतीने तो पूर्णपणे शिथिल झाला होता. आणि हळूहळू तिने त्याच्याजवळ जाऊन त्याला एकदम झपाटा मारला आणि त्याला आपला ग्रास बनवला आणि ती निघून गेली. तो खेळ मी पाहिला. मला असे वाटले, तो बटरफ्लाय तसं पाहता उडून जाऊ शकत होता, त्याच्याकडे तेवढी शक्ती होती. पण मृत्यूच्या भीतीने, म्हणजे त्या पालीच्या डोळ्यातील मृत्यूचे भय ह्यांनी तो शिथिल होऊन गेला होता, उडण्याचेच विसरून गेला होता. भीती अशीच जीवनाला grasnari, जीवनाला वेढा घालणारी, ज्याने आपण सगळेच हिप्नोटाईज होत असतो. परंतु एक लक्षात ठेवायला हवे की जसे त्या बटरफ्लायला उडण्याची शक्ती होती, ती शक्ती आपल्यामध्ये देखील आहे. आपणही त्या सिच्युएशनवरती मात करू शकतो. परंतु जाणीवपूर्वक त्या गोष्टीचे ज्ञान मात्र पाहिजे. हे कठीण असते. आपला अर्धा वेळ हा फक्त चिंतेतच जातो, दुःखातच जातो की आलेल्या संकटाला कसं तोंड देऊ, असं का झालं वगैरे वगैरे आपण विचार करत राहतो. आणि मग ते जे संकट आहे ते आपला ग्रास घेते, है ना. तर मला तर कधी कधी असं वाटतं की कोणताही अचानक आलेला प्रसंग हा आपली परीक्षा घेण्याकरता आलेला असतो. आणि आपलं मन जर स्थिर राहिलं तर त्याच्यावरती आपल्याला नक्कीच काहीतरी मार्ग मिळू शकतो, नाही का?